नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उपाध्यक्षपदी प्रकाश पोटे यांची नियुक्ती. जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील आणि कार्याध्यक्ष खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके समवेत ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, किसनराव लोटकेसर, आरिफ पटेल, प्रवीण वारुळे, गणेश तोडमल, गणपत शिंदे, गणेश रोडे, अमोल कांबळे, भैया परदेशी, किसन बेदमुथ्था, बंटी लाहुडे, अमित गांधी, शिवाजी बेरड, दीपक गुगळे, निलेश सातपुते, सचिन हलगे, शहाबाज शेख, शहानवाज शेख, अक्षय गर्जे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे हे अपघातानेच सामाजिक तसेच राजकीय कार्यात आलेले आहेत. 28 ऑगस्ट 2017 रोजी निंबोडी शाळा दुर्घटना होऊन त्या शाळा दुर्घटनेमध्ये त्यांची कन्या कुमारी वैष्णवी प्रकाश पोटे हिचा मृत्यू झाला होता. त्यानंतरच त्यांनी जन आधार सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडलेली आहे आणि त्यांचा नागरिकांमधला जनसंपर्क दांडगा असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे ध्येय धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य होणार आहे आणि राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रकाश पोटे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी निश्चितच मदत होणार असल्याचं सांगितलंय आणि या निवडीबद्दल प्रकाश पोटे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.